नमस्कार, मी Bharatbhushan Shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप सुंदर असा विनोद आहे. विनोद जरा मोठा आहे, शेवटपर्यंत नीट ऐका. एक गाव असतं आणि त्या गावामध्ये खूप उंदीर होतात आणि उंदीरांचा इतका सुळसुळाट होतो की सगळे गावकरी अगदी त्रासलेले असतात. मग आता काय करायचं? मग सगळे जातात राजाकडं आणि राजाला सांगतात की उंदराचा खूप त्रास होतो आणि तुम्ही काहीतरी ह्याच्यावर मार्ग काढा. मग राजा आणि प्रधान दोघं असं ठरवतात की आपण असं करूया, आपण एक प्रदर्शन भरूया, एक्झिबिशन, आणि गावातल्या सगळ्या लोकांना, जवळपासच्या सगळ्या लोकांना आपण असं जाहीर करूया की उंदीर मारायचं एखादं मशीन किंवा असं काहीतरी जर औषध कोणी शोधून काढलं तर त्याला पाच एकर जमीन बक्षीस दिली जाईल, असं आपण डिक्लेअर करूया. आणि त्याप्रमाणे एक तारीख ठरवतात, या तारखेला अमुक अमुक एका मैदानामध्ये असे पंचवीस तीस स्टॉल लावलेले असतील आणि प्रत्येकानं आपलं जे काही उंदीर मारायचं मशीन किंवा औषध असेल ते घेऊन यायचं असं ठरतं. सगळेजण आपल्या आपल्याप्रमाणे तयारीला लागतात. ज्या दिवशी प्रदर्शन असतं त्या दिवशीचं तारीख, तो दिवस उजाडतो आणि सगळे स्टॉल पूर्ण गच्च भरलेले असतात. पण मजा अशी आहे की सगळे स्टॉल असतात रिकामे आणि एका स्टॉलवर मात्र हजारो लोकांची गर्दी असते. राजा आणि प्रधान ज्यावेळेला तिथे जातात तेव्हा बघतात तर सगळे स्टॉल रिकामे आहेत आणि एका स्टॉलवर गर्दी आहे. पण तरी सुद्धा सगळ्यांच्याकडे काय आहे ते सगळं बघतात आणि शेवटी त्या हजारो लोकांची गर्दी असलेल्या स्टॉलवर जातात. गर्दीतनं वाट काढत त्यांना ज्यावेळेला पुढे नेलं जातं तेव्हा त्यांना आश्चर्यच वाटतं. तिथं एकाने एक उंदीर मारायचं नवीन मशीन बनवलेलं असतं. ते बघून त्यांना काही कळत नाही. मग ते शेवटी विचारतात, हे कोणी केलंय, काय आहे? मग एक टाय बी लावलेला एक अतिशय तरुण उमदा एक जवान हा समोर येतो आणि म्हणतो, महाराज हे मी शोधलंय. महाराज म्हणतात, हे काय आहे जरा समजावून सांग. तर त्यात कसं असतं, एका बाजूला म्हणजे दोन बाजूला दोन बशा आणि मध्ये एक धारदार सुरी असते, म्हणजे ब्लेड असतं, आणि एक, एका बशीमध्ये काजू भरून ठेवलेले असतात, एका बशीमध्ये बदाम भरून ठेवलेले असतात. तर ह्यानं उंदीर कसा मरेल हे मात्र कोणालाही कळलेलं नसतं. शेवटी त्याला सांगतात जरा समजावून सांगतो. तो म्हणतो खूप सोपं आहे, हे बघा, उंदीर येणार आणि बघणार एका बाजूला काजू आहेत, एका बाजूला बदाम आहेत. त्याला प्रश्न पडणार, काजू खाऊ का बदाम खाऊ, काजू खाऊ का बदाम खाऊ, काजू खाऊ का बदाम खाऊ, आणि याच्यात त्याचं मान कापली जाणार आणि तो मरून जाणार. महाराजांना इतका राग येतो, त्याला दहा चापकाचे फटके मारायची शिक्षा देतात आणि म्हणतात, इथं माणसांना खायला अन्न मिळेना आणि तू काजू आणि बदाम खायला घालून उंदीर मारायला लागलायस, असं म्हणून ते चाल. आता तेव्हा काय आपल्याला कुठलंही त्यांना ते पसंत पडत नाही. मग ते म्हणतात पंधरा दिवसानंतरची पुन्हा एक तारीख देतात आणि पुन्हा एकदा नव्यानं काहीतरी मशीन किंवा औषध घेऊन सगळ्यांनी यायचं ठरतं.
प्रथम पारितोषिक पाच एकर जमीन हे ठरलेलं असतं. पंधरा दिवसानंतर पुन्हा एकदा प्रदर्शनाचा दिवस येतो, पुन्हा सगळे स्टॉल गच्च भरलेले असतात, पण सिनेरिओ तसाच, म्हणजे दृश्य तेच, एका स्टॉलवर हजारो लोकांची गर्दी आणि बाकीचे स्टॉल रिकामे. परत राजा आणि प्रधान सगळ्या स्टॉलवरती जाऊन येतात आणि मग त्या हजारो लोकांच्या गर्दी असलेल्या स्टॉलवर जातात, बघतात तर तेच, हाच माणूस उभा असतो तिथे. पण ह्या वेळेला बा काजू आणि बदाम नव्हते, ते बशा रिकाम्या आणि त्या बशावर काजू आणि बदाम असे लिहिलेलं होतं. आता महाराजांना कळेना, महाराज म्हणतात हा माणसाला काय म्हणायचं, काजू आणि बदाम असताना एक वेळ उंदीर आला आणि काजू खाऊ का बदाम खाऊ म्हणाला, एक वेळ जरासं काहीतरी लॉजिक आहे, आता तर काहीच नाही, असं कसं काय? मग त्याला विचारतात काय नाही, ह्यानं उंदीर कसा काय मरणार? तो म्हणाला महाराज अगदी सोपं आहे, उंदीर येणार, बघणार आणि आश्चर्य वाटणार त्याला, काजू कुठे गेले, बदाम कुठे गेले, काजू कुठे गेले, बदाम कुठे गेले.